फायदा होणार आहे याचंही विश्लेषण झालं पाहिजे. आधीच आमची जी या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहेत ती रस्त्याने अटॅच झालेली आहेत. पश्चिम Maharashtra तला शेतकरी हा अल्पभूधारक शेतकरी आहे आणि दरडोई उत्पन्नामध्ये हे जे जिल्हे आहेत हे राज्यामध्ये आणि देशामध्ये अग्रेसर असणारे जिल्हे आहेत. इथं या ठिकाणी रिएम्बर्स पैसे होऊ शकत नाहीत आणि जर समजा ऑलरेडी कनेक्टिव्हिटी एस्टॅब्लिश्ड असेल, जर ऑलरेडी तिथं नॅशनल हायवेज या ठिकाणी असतील, लोकांची जाण्या येण्याची दळणवळणाची व्यवस्था व्यवस्थित असेल तर विनाकारण याचा आग्रह धरून इथल्या असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर गदा आणणं हे योग्य होणार नाही. त्याच्यामुळे मी खासदार म्हणून सन्माननीय मुख्यमंत्र्यांना आणि केंद्र शासनाला सुद्धा मागणी करणार आहे की शक्तीपीठ मार्गाला इथं थांबवण्यात यावं.
शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेले हे सरकार आहे अशी टीका सतेज पाटील यांनी केली आहे, त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
कुणी केले?
सतेज पाटील यांनी केली आहे.
नाही, शेतकऱ्यांच्या बाजूने असणारं हे सरकार आहे. शेतकऱ्यांचे कर्जमाफी करणारं हे सरकार आहे. शेतकऱ्यांना नियमित कर्ज भरणाऱ्यांना प्रोत्साहन अनुदान देणारं हे सरकार आहे. आज Maharashtra मध्ये जिथं जिथं या ठिकाणी दुष्काळाची परिस्थिती असेल तिथं मदत करणारं, पूर परिस्थिती असेल तिथं मदत करणारं आणि शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासाला साथ देणारं या ठिकाणी सरकार आहे. पण त्यांना ते दिसत नसेल तर ते दुर्दैवी आहे.
मग इतका विरोध होऊन सुद्धा मुख्यमंत्री काय बोलत नाहीत? इतका विरोध होऊन सुद्धा म्हणजे किंवा आता हे चालू आहे शक्तीपीठाचं, त्या अजून पण मुख्यमंत्री का बोलत नाहीत?
नाही, आता एखादा निर्णय ज्यावेळी असतो त्यावेळी तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी त्याच्याबद्दलचा आवाज उठवतात. आज पश्चिम Maharashtra तलं जे या ठिकाणी महायुतीचे सर्व लोकप्रतिनिधी आहेत या बाबतीत एकजुटीनं त्या ठिकाणी आवाज उठवत आहेत आणि निश्चितपणे त्याची नोंद सरकार घेईल.
2024 हे विधानसभा, लोकसभा आणि विधानसभेचं वर्ष आहे.
महामार्गातून राजकीय नेत्यांचे आर्थिक
आता येताना आपण जे आता ज्या वास्तूमध्ये उभा आहात, इथले जे नेते सदाभाऊ खोत हेही वारंवार नाराज असतात, तर त्यांची इच्छा आहे की वाळव्यातून त्यांनी आमदारकी लढवायची आहे, यासाठी आपण प्रयत्न करणार आहात का? आणि जे इतर आपले घटक पक्ष यांसाठी लागलेलं ग्रहण असतं, निवडणुका नगरपालिकेचे असू देत, जिल्हा परिषद असू देत किंवा इतर स्थानिक स्वराज्य असू देत, त्यावेळेला येणारी ही मोठ आहे, हे मोठ कुठेतरी मोडली जाते, याचा आपण पालकत्व स्वीकारणार का?
आज बघितलं आपण तर एक जीव झाल्यानंतर, एक मोठ झाल्यानंतर कसा निकाल लागतो याचं मूर्तिमंत उदाहरण ही लोकसभेची इलेक्शन आहे. यांनी सगळ्यांनी एकमोट बांधल्यानंतरच आम्ही विजयश्री खेचून आणू शकलो. कार्यकर्त्यांनी आम्हा सर्वांच्यावर एकत्रपणे विश्वास ठेवला आणि या विजयाला खऱ्या अर्थानं वेगळं कुंदन प्राप्त करून दिलं. माझी विनंती पहिल्यांदा नेत्यांना राहील, कार्यकर्ते एकत्र आहेत, कार्यकर्त्यांची इच्छा आहे, पण त्याच्यासाठी नेत्यांनी एकसंघ राहणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं आज ही टीम अशाच पद्धतीनं महायुतीला पोषक अशा पद्धतीचं वातावरण या लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. अनेक मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचं मताधिक्य, अनेक गावांमध्ये अति चांगल्या पद्धतीचं मताधिक्य आणि जिथं निगेटिव्ह वाटत होतं तिथं सुद्धा पॉझिटिव्ह या ठिकाणी मताधिक्य मिळालेलं आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये ही सगळी मंडळी एकत्रपणे येऊन Maharashtra ला पश्चिम Maharashtra तनं हातकणंगले लोकसभा मतदारसंघातनं चांगलं बळ मिळेल.
शिराळा आणि वाळव्याचा मतदारसंघातला आमदारकीचा चेहरा कोण असणार?
नाही, हे महायुतीचा चेहरा महायुतीचे नेते त्या ठिकाणी ठरवतील, सगळे घटक पक्ष एकत्र मिळून ठरवतील आणि येणाऱ्या काळामध्ये नेत्यांनी भाऊ नाराजच नाही आहेत.
भाऊंची नाराजी दूर केली जाणार का?